नमस्कार मित्रांनो, Laxmichya Pavlani या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तो ट्विस्ट काय आहे थोडक्यात जाणून घेऊया. आपल्या सर्वांना बऱ्याच भागामध्ये आपण पाहिलेलं आहे, कलाच्या तोंडून तिच्या काकाचा मृत्यू झाला, त्यासोबतच श्रीमंतीमुळे झाला आणि त्यासोबतच तो अप एक अपघात होता. ह्या सगळ्या गोष्टी आपण कलाच्या तोंडून आणि संगीताच्या तोंडून ऐकलेल्या असतात. पण नेमकं आत्तापर्यंत तरी तो काका कोण आहे, त्यासोबतच नेमकं ते सत्य काय आहे, ते कोणाच्या सोबतीला होते, त्यामुळे त्यांना श्रीमंतीची हव्यास झाली होती आणि त्यामुळे त्यांचा एवढा घातपात झाला. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपण या ट्विस्टमध्ये या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर प्रेक्षकांनो, होतं असं, जे विश्वनाथ काका आहेत म्हणजेच की अद्वैतचे बाबा, अद्वैतचे बाबा आणि त्यासोबतच कलाचे बाबा, कलाचे काका खूप चांगले मित्र होते. आता मित्र असल्याकारणाने दोघांनी बिझनेस करायचं ठरवलेलं होतं. दोघांनीसुद्धा त्यामध्ये बरीच काही पैशांची गुंतवणूक केली होती. पण प्रेक्षकांनो, नशिबाने त्यांना साथ दिली नाही. जे काही विश्वनाथ काका आहेत त्यांनी मात्र कलाच्या काकांना फसवलेलं होतं. आता ते कसं फसवलं, कसं हे सगळं काही कसं समजलं याबद्दल जाणून घेऊयात. आता कला अडगळीच्या खोलीमध्ये साफसफाई करत असते आणि तेव्हाच हा पुरावा तिच्या हाती लागलेला असतो. पण आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं सत्य कलासमोर आल्यामुळे कला आणि अद्वैतच्या नात्यामध्ये आता तणाव निर्माण होईल का, ह्या सगळ्यासुद्धा गोष्टी आपण इथे पाहणार आहोत. आता कुठे जाऊन कला आणि अद्वैतचं नातं एका वेगळ्या वळणावर जाऊन पोहोचलं होतं. कुठेतरी जाऊन दोघांनी सहा महिन्याचा वेळ एकमेकांना देण्याचं ठरवलेलं होतं आणि दोघांनीसुद्धा एकमेकांना सहा महिन्याचा वेळ देत असताना मात्र कलासमोर हे सगळं काही येत होतं. खरं तर आबा आणि त्यासोबतच संगीता दोघांना एकत्र आणण्यासाठी सर्व काही प्रयत्न करत होते आणि खरं पाहायला गेलं तर तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशीच दोघांची काहीशी अवस्था झालेली होती. पण तरीसुद्धा सरोजला कला सून म्हणून आवडत नव्हती आणि त्यामुळेच आता अद्वैतचं असं म्हणणं होतं, जी गोष्ट माझ्या आईला आवडत नाही ती मी करणार नाही, भले ते माझं प्रेम असलं किंवा कला मला माझ्या आयुष्यात असली तरीसुद्धा. पण प्रेक्षकांनो, आतापर्यंत तरी अद्वैतने हे स्वीकारलेलं नसतं की तिचं त्याचं कलावर प्रेम आहे. पण कला मात्र कधीच अद्वैतच्या प्रेमात पडलेली असते. पण खरंच तिचा स्वाभिमान आणि तो जपण्यासाठी ती हा लढा देत असते. पण आता जेव्हापासून ही लोकं काउन्सलरकडे जाऊन आलेली असतात तेव्हा काउन्सलरने त्यांना वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे टास्क करायला भाग पाडलेलं असतं. ही दोघं वेगवेगळे टास्क आणि वेगवेगळ्या गोष्टी करत असतानाच मात्र आता खूपच जवळ त्यांचे नातं गेलेलं असतं आणि हेच नातं मात्र आता इथे सरोजला खटकत असतं. आता सरोजला हे नातं का खटकत असतं हे सुद्धा आपल्याला माहीतच आहे. तिला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा माझा अद्वैत तिच्या प्रेमात पडायलाच नको, म्हणूनच तिने एक डाव खेळलेला असतो. आता नुकताच झालेलं आपल्याला माहिती आहे कशा पद्धतीने तिने त्या दागिन्याची चौकशी किंवा ते दागिने कलाला न पाहता येताच पाठवून दिलेले असतात. सारडाचे ते जे काही दागिने असतात त्यामुळे कला आणि अद्वैतमध्ये थोडासा वाद झालेला असतो, कारण दोघांना एकमेकांची कामं करायला लागलेली असतात आणि दोघांना एकमेकांची कामं करायला लागलेली असल्याकारणाने आता इथे कला ऑफिसमध्ये गेलेली असते तर अद्वैत हा घरची कामं करत असतो. पण आता हे सगळं काही कोणी केलं याचा शोध कला घेत असते. याचा शोध घेत घेतच तिच्या हाती खूपच मोठा पुरावा लागणार असतो. आता तो पुरावा काय, हे सगळं कोणी केलं, हे कसं शक्य आहे? जरी मी तेव्हा चेक केलेलं नसलं तरीसुद्धा चांदेकरांच्या इथे हे दागिने असे बनतच नाहीत. ते प्युअर गोल्डमध्ये आणि त्यासोबतच प्युअर हिऱ्यामध्येच ती लोकं ते दागिने बनवतात. मग हे सगळं काही एवढं मोठं कांड कसं झालं? कारण आता अद्वैतला ह्या सगळ्या गोष्टीमधून सोडवावंच लागेल, कारण त्या सारडा कंपनीने किंवा सारडा जे आहे त्यांनी पोलीस कंप्लेंट केलेली असते आणि त्यांनी कंप्लेंट केल्याच्यानंतर ह्या सगळ्या काही गोष्टी इथे उघड झालेल्या असतात. तेव्हा कलाने एक आश्वासन केलेलं असतं, ते म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा मी पुरावा शोधून काढेल. हे समद कोणी केलं, या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे सूत्रधार कोण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा ती शोध घेत असते आणि शोध घेत असतानाच खूपच मोठा धमाकेदार असा इथे तिच्यासमोर सत्याचा उलगडा होत असतो. आता ती अडगळीच्या खोलीमध्ये काही वस्तू आणण्यासाठी गेलेली असते आणि तेव्हाच मात्र तिच्या हाती एक खूप मोठा कागद सापडलेला असतो आणि तो कागद असा असतो प्रेक्षकांनो की त्या कागदामध्ये विश्वनाथ काकांनी सगळं काही गुपित दडून ठेवलेलं असतं. त्या कागदावरती सगळ्या काही गोष्टी, सगळ्या काही झालेलं तिच्या काकामध्ये आणि त्यामध्ये लिहून ठेवलेलं असतं आणि तेव्हाच ते सत्य आता कलासमोर येत असतं. अद्वैतला वाचवायला गेलेली कला मात्र तिच्यासमोर एवढंच मोठं सत्य विश्वनाथांचं आल्यामुळे मात्र ह्या मालिकेला आता वेगळंच वळण येणार असतं. जेव्हा आता कला हे सगळं काही पाहते तेव्हा मात्र तुम्ही सर्व लोक गुन्हेगार आहात, तुम्ही तुमच्या घरामध्ये गुन्हेगार लपून ठेवलेला होता, आम्ही आमच्या काकाला मुकलोत. आणि ही गोष्ट आता कला लगेचच संगीताला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आई, मला तुला भेटायचं आहे आणि भेटल्यानंतरच मी आपल्या काकांच्या मृत्यूबद्दल जे काही गुपित आहे ते तुला सांगणार आहे. आता ती खरं तर अद्वैतशी बोलण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि अद्वैत मात्र तिला म्हणत असतो, म्हणजे सुरुवातीला तो टाळाटाळ करत असतो, पण आता काही जरी झालं तरीसुद्धा ते सगळं काही तो तिला सांगणार असतो. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट जी म्हणजेच की कला जेव्हा संगीताला ह्या सर्व गोष्टी सांगण्यासाठी जात असते आणि सांगितल्याच्या नंतर मात्र संगीताचा जीव आता भांड्यात पडलेला असतो. जो माणूस आता आपल्या आयुष्यातच नाही आहे त्याच्यासाठी दुःख मानू का माझ्या लेकीच्या संसाराला वाचवू हे तिला कळत नसतं. कारण जर आता माझ्या दिराचा मला बदला घ्यायचा असेल तर माझ्या लेकी दोन दोन लेकीचे संसार कसे मी हे करू, ह्याच आता द्विधा मनस्थितीमध्ये संगीता अडकलेली असते. पण कला मात्र त्या द्विधा मनस्थितीमध्ये न अडक अडकता तिचं एकच म्हणणं असतं, ज्या लोकांमुळे आपल्या काकांना आपण गमावलेलं आहे, तुला माहिती आहे काका गेल्यानंतर आपण कितीतरी गोष्टींचा सामना केलेला आहे, मग त्या लोकांना आपण एवढं सहजासहजी का सोडायचं, असंच इथे कलाचं म्हणणं असतं. आणि मी काही जरी झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. आता कला अडगळीच्या खोलीमध्ये कशाला गेली होती ही गोष्ट मात्र इथे अंजूकडून समजते.
आणि अंजू म्हणत असते त्यांच्याकडे काहीतरी त्यांना पुरावा सापडलेला आहे आणि त्यामुळेच ते त्यांच्या माहेरी निघून गेलेले आहेत. असं ऐकता क्षणी आता अद्वैत तिला विचारण्याचा प्रयत्न करत असतो हे सगळं काय आहे म्हणून. तेव्हा आता कला अद्वैतला सांगत असते आणि त्या चिठ्ठीबद्दल आणि त्याचबरोबर त्या लेटरबद्दल सगळं काही माहिती आता इथे अद्वैतला ती सांगते. अद्वैतला ह्या सर्व गोष्टी तिनं सांगितल्याच्या नंतर अद्वैतला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो. एवढी मोठी माझी फसवणूक केलेली आहे आणि ते सुद्धा माझ्या बापाने. आई बरोबर होती. आत्तापर्यंत मी त्यांचं खूप काही ऐकून घेतलं होतं. त्यांनी मला कधीच मुलाचं प्रेम दिलेलं नाही आहे. आईसोबत ते कधीच खंबीरपणे उभे राहिले नाही आहेत आणि आता त्यांनी एवढं सगळं काही केलेलं आहे आणि त्यासोबतच आता मात्र एका खुन्यालाच आपण आपल्या घरामध्ये पोसत होतो आणि त्यामुळेच त्यांनी आपल्यासोबत कधीच चांगलं वागण्याचा प्रयत्न केला नाही, असं अद्वैत जो आहे तो खूपच काही बोलत असतो. आता आबांना खरं तर असं वाटत आहे की ही गोष्ट माहिती असते, कारण आबा कुठल्याच गोष्टीला बोलत नसतात. पण ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून विश्वनाथ काकांचे मित्र म्हणजेच कलाचे काका आहेत हे मात्र त्यांना तितकं माहिती नसतं आणि ह्या गोष्टी त्यांना तितक्या माहिती नसल्या कारणाने ते गुपचूपच असतात. आता मात्र इथे इथे अद्वैतचा राग हा अनावर होत असतो. इथे तो सरोजला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी विचारत असतो, आई तुला हे सगळं काही माहिती होतं का? पण आता सरोज समोर सुद्धा काहीच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळेच तर आई बाबांची एवढी चिडचिड आणि आई बाबांचा एवढा रागराग तर करत नसेल ना, हे सगळं सगळं काही अद्वैतला आता स्पष्टपणे लक्षात येत असतं. आता मी खरेला कुठल्या कुठल्या तोंडाने जा विचारू आणि काय सांगू हेच आता त्याला समजत नसतं. पण आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता कला काय करते हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे. जे काही विश्वनाथ काका आहेत त्यांच्यामुळे त्यांना एवढं सगळं काही सहन करावं लागणार असल्यामुळे कंप्लेंट करते का त्यांना मोठ्या मनाने माफ करते हे पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. आता खूपच मोठं वादळ आणि खूपच मोठा ट्विस्ट अद्वैत आणि कलाच्या नात्यामध्ये येताना प्रेक्षकांनो आपल्याला पाहायला दिसणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा विश्वनाथ काकांनीच तिच्या काकाच्या मृत्यूला जिम्मेदार आहेत ह्या गोष्टी ते समजलेल्या आहेत. पण आता संगीता हे सगळं काही आबांशी बोलणार असते आणि संगीताने आबांशी बोलल्याच्या नंतर कला तिच्या काकांसाठी किती पॉझिटिव्ह आहे. कलाने तिच्या काकासाठी खूप काही केलेलं होतं आणि ती कला म्हणजेच की तिच्या काकाची खूप लाडकीसुद्धा होती. किती काही झालं तरी तिला श्रीमंतीचा खूप राग यायचा आणि ती तो राग का यायचा ह्या सर्व काही त्या गोष्टी आहेत असं सुद्धा संगीता आता आबांना सांगत असते. तेव्हा मात्र आबा आता संगीताची हात जोडून माफी मागत असतात. आम्हाला माहिती नव्हतं की ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून तुमच्या घरची व्यक्ती आहे म्हणून. आणि तेव्हा मात्र आता अद्वैत पुन्हा एकदा खूप चिडलेला असतो. तो म्हणजेच की आबा तुम्हाला सुद्धा ह्या सर्व गोष्टी माहिती होत्या तरीसुद्धा तुम्ही मला हे सगळं काही सांगितलं नाही. आता मात्र प्रेक्षकांनो अद्वैत आणि कला एकमेकांना कसं समजून घेतील? आता ह्या भूतकाळात झालेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या एका पत्रामुळे खूपच जास्त बदल होतील का, किंवा अद्वैत आणि कलाच्या या नात्यामध्ये दुरावा कितपत निर्माण होईल आणि दोघांच्या नात्यामध्ये हा आलेला दुरावा जो आहे तो मात्र या गोष्टीचा राहुलला काय फायदा होईल हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांनो, आता नेमका तो खुलासा काय असणार आहे, अडगळीत पाऊल ठेवलेलं जी काही कला आहे त्या नेमका चिठ्ठीमध्ये काय असणार आहे, हेच आपल्याला हाच ट्विस्ट ह्या मालिकेला धमाकेदार असं वळण आणणार आहे. कारण प्रेक्षकांनो, भूतकाळामध्ये ह्या सगळ्या काही गोष्टी झालेल्या असतात आणि भूतकाळामध्येच ह्या सर्व काही गोष्टी झाल्यामुळे आता जो काही अद्वैत आहे, अद्वैत म्हणत असतो एवढं सत्य तुम्ही माझ्यापासून लपवलेलं आहे, तेव्हा मात्र आता अद्वैतला ही गोष्ट समजल्यामुळे सरोजला सुद्धा खूप मोठा धम्मा धक्का बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, पहा Laxmichya Pavlani या मालिकेचा हा जबरदस्त आणि खतरनाक असा ट्विस्ट. भेटूयात अशाच एका नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत धन्यवाद.